नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
महायुतीच्या माध्यमातून जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना जर लोकसभेची उमेदवारी मिळाली नाही तर विद्यमान खासदारांनासुद्धा उमेदवारीचे तिकीट मिळू देणार नाही, असे स्पष्ट मत विधान परिषदचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केले. कोळंगी येथील आनंद मंगल कार्यालयामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आयोजित कार्यकर्ता मेळाव्यामध्ये विधान परिषदचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर बोलत होते. यावेळी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण, राष्ट्रवादी नामदार अजित पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, युवराज श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती मोठ्या संख्येने होते. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना जर उमेदवारी देण्यात आली नाही तर आगामी काळामध्ये विद्यमान खासदारांनासुद्धा उमेदवारी मिळवून न देण्यासाठी जे काही करावे लागेल ते मी करणार आहे. चुकून झालेल्या खासदाराची किंमत संपूर्ण मतदारसंघ मोजत आहे, असे मत यावेळी श्रीमंत रामराजे यांनी स्पष्ट केले. यावेळी बोलताना श्रीमंत रामराजे म्हणाले की आज बोलवलेल्या सभेमध्ये जर उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह विविध मान्यवरांचे जर फोटो वापरले असते तर माझ्यासह तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बोलताना बऱ्याच अडचणी आल्या असत्या. त्यामुळे आपण कोणाचाही फोटो वापरलेला नाही. सर्वसामान्य नागरिकांची कामे मार्गी लावायची आहेत व त्या कामाचा कुठेही बोभाटा करायचा नाही. हे संस्कार आमच्या घरचे आहेत. आमच्या आजोबापासून आम्ही केलेल्या कामाचे प्रदर्शन कधीही केले नाही. आमच्या तालुक्यातील आमचे कार्यकर्ते हे अतिशय सरळ मार्गी असून त्यांना कोणत्याही अध्यात मध्यात जायची सवय नाही.
विरोधकातील असलेले काही ठराविकच चमचे फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलत असतात, त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायची गरज नाही, असेही यावेळी श्रीमंत रामराजे यांनी स्पष्ट केले. फलटण संस्थेचे युवराज श्रीमंत अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर यांनी लवकरात लवकर राजकारणात यावं. श्रीमंत रामराजे व श्रीमंत सजीवराजे यांचे हात बळकट करण्यासाठी राजे कुटुंबातील युवा पिढीने सुद्धा पुढे येणे गरजेचे आहे. श्रीमंत सजीवराजे यांना दिल्लीला पाठवण्यासाठी श्रीमंत अनिकेत राजे यांनी फलटणमध्ये येऊन कामकाज करायला सुरुवात करावी व सर्वसामान्याची कामे करण्यासाठी त्यांनी त्यांचे नंबर जाहीर करावेत, असे मत यावेळी खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती रमेश धायगुडे यांनी व्यक्त केले. लोकसभा निवडणुकीमध्ये बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. काही महिन्यापूर्वी आपण सर्वांनी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. आपण महायुतीत गेल्याने आपल्या तालुक्यामध्ये रखडलेले विकास कामे पुन्हा सुरू झाले आहेत. कृष्णा खोऱ्याची स्थापना ही वास्तविक श्रीमंत रामराजे यांच्यामुळे झालेली आहे. श्रीमंत रामराजे यांच्यामुळे धोम बलकवडी प्रकल्प पूर्णत्वास गेलेला आहे, असे मत यावेळी श्रीमंत सजीवराजे यांनी व्यक्त केले. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी तालुक्यातील विविध संस्था या ऊर्जा अवस्थेत आणण्याचे काम केले आहे. या सर्व कष्टाला तडा जायचं काम आता होत आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची स्थापना झाल्यानंतर पवार साहेबांना प्रचंड मताधिक्याने आपण सर्वांनी विजयी केले आहे. मागच्या वेळी माळशिरस तालुक्यातील हा अपघात केलेला आहे, तो आगामी काळामध्ये बदलण्याचे काम आपण करू व हा मतदारसंघ उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असे मत यावेळी श्रीमंत सजीवराजे यांनी व्यक्त केले आहे.